हॅलो. तर या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. अर्थात कविवर्य मंगेश पाडगावकरांची ही कविता. आपल्या सगळ्यांचे लाडके असलेले हे कवी, अर्थात माझेही फेवरेटच आहेत ते, त्याबद्दल नो डाऊट्स. पण आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार. मी जेव्हा लहान होते ना, तेव्हा मला अशा कविता, अशी गाणी ऐकायला फार आवडायचं. अजूनही आवडतं, पण लहान असताना बालकविता किंवा बालगाणी ऐकणं हे एक वेगळं गंमत देऊन जाणारं होतं. हां, आताही मी बालकविता किंवा बालगाणी ऐकते. मला त्याच्याविषयी कधीच असं वाटत नाही की हे बोर आहे किंवा हे काय ऐकायचं, असं कधीच वाटलं नाही आणि वाटणारही नाही. कारण त्या सगळ्या कविता, ते सगळी गाणी कुठेतरी आतनं फ्रेश करून टाकणारी असतात. तर असंच मंगेश पाडगावकरांची अनेक बालकविता मला तोंडपाठ होत्या. मग ते राणीच्या बागेतला हत्ती असेल किंवा ऑमलेट ही कविता असेल किंवा नाटक फसतं तेव्हाची गोष्ट असेल किंवा आजीचं जेवण ही गोष्ट असेल. गोष्ट इन the sense गोष्ट किंवा एखादी कथा त्यांनी कवितेतनं मांडलेली आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा शाळेत जायचं नसतं लहानपणी, तेव्हा आपण काय नाटक करतो, आई माझ्या पोटात दुखतंय, आज मी दांडी मारू. मग हे नाटक जेव्हा आईला खरं वाटतं तेव्हा आई काय म्हणते, ठीक आहे आजचा दिवस राहू दे, आज जाऊ नकोस, पण घरी अभ्यास कर. असं जेव्हा होतं तेव्हा ते नाटक असतं. पण हेच नाटक जेव्हा फसतं तेव्हा म्हणजे याच कवितेतला मुलगा हे नाटक करतो, आईसमोर सगळं सगळं करतो. त्याची आई म्हणते मी तुला औषधही देते, पण बाळा एक लक्षात घे, आज रविवार आहे, त्यामुळे आजचं नाटक तू उद्या करणं गरजेचं होतं. म्हणून त्या नाटकाचं नाव आहे नाटक फसतं तेव्हाची गोष्ट. आता कोंबडीचं पिल्लू, कोंबडीचं पिल्लू आईला म्हणतं, आई मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे. मग कोंबडी म्हणते काय देऊ, दाणे हवेत तर दाणे किंवा चणे हवेत तर चणे, काय देऊ. मग त्याच्यावरती कोंबडीचं पिल्लू म्हणतं यातलं काहीच नको, फक्त एका अंड्याचं ऑमलेट करून दे. बघा म्हणजे काय कल्पना असेल ना. ती म्हणच शेवटी कोणीतरी म्हटलेली, जो न देखे रवी वो देखे कवी. म्हणजे आपल्याला जे फार पुढचं दिसत नाही ते या कवी लोकांना दिसतं. मला कवी असलेल्या सगळ्यांचा प्रचंड आदर वाटतो. मीही कविता करते, पण इतक्या भारी सुंदर कविता किंवा त्यांच्या इतकी प्रगल्भता अजून माझ्याकडे नाहीये असं मला वाटतं. त्यांच्या नखाची सरही मला येणार नाही आणि ती मला नसावी, कारण त्यामुळे माझं वेगळेपण जर असेल तर ते कुठेतरी जाईल.
किंवा ते वेगळेपण काही टिकणार नाही. पण मंगेश पाडगावकरांसारखे कवी जेव्हा या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं अजरामर कविता आणि त्याच्यानंतर गाणं होतं, ते गाणं अजूनही आपल्या जिभेवरती सहज रुळत असतं. एवढंच कशाला, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तिने प्रेम केलं किंवा त्याने प्रेम केलं, मला सांगा तुमचं काय गेलं, किंवा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सारं काही सेम असतं. ह्या अशा अजरामर आणि चिरतरुण एव्हरग्रीन कविता त्यांनी आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला दिल्या आहेत की त्या कितीदाही ऐकल्या तरी मनावर फक्त रुंजीच घालतात. कुठल्याही प्रकारे त्या कविता बोर करत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारे त्या कविता आपल्याला कंटाळवाण्या वाटत नाही. आता एकच ओळ घ्या ना, जेव्हा काळ्याकुट्ट अंधारात काहीही दिसत नसतं तेव्हा दिवा घेऊन तुमच्यासाठी कोणीतरी उभं असतं. तुम्हीच ठरवा, अंधारात कुढायचं की प्रकाशात उडायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. यावरूनच जीवनाचं सार सांगणारी ही कविता अख्खं आयुष्य बदलून टाकते. थोडक्यात काय, तर मंगेश पाडगावकरांनी आपल्याला एव्हरग्रीन आणि आयुष्याचं सार सांगणाऱ्या, कसं जगायचं हे सोप्या शब्दात सांगणाऱ्या कविता आणि आपल्याला गाणी दिलेली. आणि या कवितांची गाणी होण्यासाठी किंवा या कविता आयुष्यभर मनावर रुळण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मराठीची गोडी निर्माण व्हायला पाहिजे. आणि एकदा का मराठी आवडायला लागली की आपोआप हे सगळे कवी आपल्याला आवडू लागतात. तर तुम्ही यातली किती कविता, किती गाणी ऐकली आहेत किंवा बालकविता कुठल्या ऐकल्या आहेत हे मला नक्की सांगा. हा, राणीच्या बागेतला हत्ती यातली एक ओळ मला आठवते. राणीच्या बागेतला हत्ती ची ची करू लागला, कारण त्याचं पोट बिघडलं होतं ना, मग त्याला एरंडेल दिलं वगैरे, अशी सगळी कविता आहे ती तुम्ही ऐका. मी तुम्हाला आत्ता सगळी सांगणार नाही, कारण सांगितली तर मग त्याच्यातली मजा निघून जाईल. पण तुम्ही ती कविता ऐका आणि मग मला सांगा की मंगेश पाडगावकरांनी आणखीन अशा कुठल्या कविता दिल्या ज्या मला माहिती नाहीयेत पण ज्या तुम्हाला माहिती आहेत. मग ऐकणार ना? आणि शेवटी एकच सांगते, या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे. Bye bye.